जय शिवराय मित्रांनो. मंडळी, सातबाऱ्यावर जास्त नाव असल्यास काय करायला पाहिजे? ज्यांच्या सातबाऱ्यावर एकापेक्षा जास्त खातेदारांचे असतील त्याची अनुदानाची रक्कम कोणत्या तरी एकाच्या खात्यावर जमा होईल. त्याकरिता 7 दिवसाच्या आत सहमतीपत्र सर्वांच्या सहमतीनुसार व सहीनुसार ज्यांच्या एकाच्या नावावर रक्कम द्यायची आहे त्यांच्या नावाने ना हरकत संमती प्रमाणपत्र तलाठ्याकडे सादर करायचे. सर्व शेतकऱ्यांनी त्याप्रमाणे प्रक्रिया पूर्ण करून अनुदान खात्यात जमा करून घ्यावे, असे आवाहनही तहसीलदार यांच्याकडनं मार्फत करण्यात आलेले आहे. आधार कार्ड अॅक्टिव्ह करणे गरजेचे आहे. आपले आधार कार्ड जर अनॲक्टिव्ह असेल तर लाभ मिळणार नाही. त्याकरिता आपले आधार कार्ड अॅक्टिव्ह असणे म्हणजे चालू असणे गरजेचे. तसेच आधार कार्डसोबत बँक पासबुक आणि खाते नंबर लिंक करणे आवश्यक आहे. त्याप्रमाणे कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर अर्जदाराने आपले अधिकृत ॲक्टिव्ह आधार कार्ड व बँक पासबुक करून घेऊन तलाठ्याकडून व्हीके क्रमांक घेऊन ई-केवायसी पूर्ण केल्यास संबंधित शेतकऱ्यांच्या खात्यावर 8 ते 10 दिवसात अनुदानाची रक्कम जमा होणार. जुलै 2022च्या पंचनाम्यानुसार शेतकऱ्यांनी यादी शासनाकडे पाठवली असून मदतही दिली जाणार आहे. यापूर्वी तहसील कार्यालयाच्या मार्फत अनुदानाची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केली जात होती, परंतु शासनाने यात बदल केला आहे. तहसील कार्यालयामार्फत बाधित शेतकऱ्यांच्या नावाची यादी पंचनामानुसार शासनाकडे पाठवली असून शासन परस्पर शेतकऱ्यांच्या खात्यात ती रक्कम जमा करतील. याकरिता शेतकऱ्यांना ही KYC पूर्ण करून व्हीके क्रमांक म्हणजे विशिष्ट क्रमांक जो आपल्या आपापल्या तलाठ्याकडून प्राप्त होईल, त्यानुसार कुठलीही आपले सरकार केंद्रावर आपले नाव व रक्कम शोधण्यास मदत होणार आहे. त्यासाठी हा उपक्रम राबविला जात आहे. ही अतिवृष्टी अनुदानाची रक्कम तुमच्या खात्यावरती लवकरच जमा केली जाणार आहे. माहिती आवडल्यास नक्कीच शेअर करायचं आहे. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.